ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये आज पावसाची मुसळधार बरसात झाली. जोरदार पावसामुळे रस्त्यावर पाणीच पाणी साचलं होतं, तर सखल भागात नागरिकांच्या घरात देखील पाणी शिरलं होतं. यामुळे नागरिकांची चांगलीच दाणादाण झाल्याचं पाहायला मिळालं. काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर आज पावसाने चांगलीच हजेरी लावली. यामुळे सखल भागातील रस्त्यावर पाणी साचलं होतं. पालिकेने नालेसफाई केल्याचं सांगण्यात आलं होतं, मात्र दोन तासांच्या पावसाने नालेसफाईची पोलखोल झाली. तर आज पहिल्या पावसामध्ये कल्याण पूर्वेतील राजाराम पाटील नगर, गणेश चौक अडवली येथे नागरिकांच्या घरात इमारतीमध्ये पाणी घुसून मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागलं. या ठिकाणी रास्ते गटर नसल्यामुळे नागरिकांना प्रचंड प्रमाणात नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यावेळी आई एकवीरा महिला मंडळाच्या संस्थापक अध्यक्षा समाजसेविका सोनी क्षीरसागर यांनी कार्यकर्त्यांसह या परिसराची पाहणी करण्यात आली व तेथील नागरिकांना दिलासा देण्यात आलाय.
नाला नहीं है, इसकी वजह से ऐसा प्रॉब्लम हो रहा है.
क्या हो रहा है? प्रॉब्लम क्या हो रहा है?
इधर दुकान में पूरा पानी भर गया है, बारिश का पानी.
दिखाओ.
सब पूरा सामान भीग गया है पानी से. और इधर नाला बहुत कंपलसरी है, नाला नहीं है, इसकी वजह से पानी इधर से जा नहीं रहा, इधर पानी पूरा जमा हो गया है.
इतना पानी रहता है ना.
इतना इतना पानी भर गया है पूरा ऊपर ऊपर तक. अभी थोड़ा बारिश कम हुआ है, थोड़ा कम हुआ है, नहीं तो पूरा दुकान में भर के ऊपर पानी आता है.
हाँ,
और अंदर से पानी आता है, दुकान के अंदर से लादी में से पानी निकल के आ रहा है ऐसा.
तो
पूरा बिल्डिंग के अंदर ही पूरा पानी भर गया है एकदम टोटली एकदम.
देखो.
बहुत प्रॉब्लम है, बहुत परेशानी है हम लोगों को, पूरा सामान भीग गया है, नुकसान हो रहा है सब.
आज राजाराम पाटील नगर गणेश चौकामध्ये एवढी बिकट परिस्थिती झालेली आहे की रस्ता माननीय श्री राजूदादा पाटील यांनी पावणे तीन कोटीच्या निधीमधनं फक्त रोड बनवलाय. एखादी गटार जरी बनवली असती ना तर ही परिस्थिती नसती झाली. आज बघू शकता तुम्ही लोकांच्या घरात कसलं पाणी भरलेलं आहे. अक्षरशः त्या मीटर कॅबिन मध्ये पाणी भरल्यामुळे अं, प्रशासन पण झोपलेलंच आहे, त्यांना तर बोलून फायदाच नाहीये. एखाद्याचा बळी जाईल तेव्हा त्यांना जाग येईल. हे अशा प्रकारे लोक राहतात. आज तुम्ही यांना विचारा यांच्यावरती काय परिस्थिती आहे.
आज पहिल्याच पावसात ही परिस्थिती आहे. खासदार देऊन काय करायचं निवडून आम्ही? आता या ना पुढच्या बारीने मत मागायला. काय इथं येऊन बघा ना काय परिस्थिती आहे. केड्यांशी नाही काय नाही. आता आणखी लेकरं बाळ मरल्यावर का बघा इकडं.
ते कशा प्रकारे पाणी काढतात ते सुद्धा दिसतंय तिथे.
हा, ते दाखवा पाणी कशी काढते ते आमची.
बघा पंप लावून कशी परिस्थिती आहे, तेव्हा ते पंप लावून पाणी काढतात.
आज ते शेती लहान मुलं सकाळपासून किती बघतोय इकडं, माहितीये का?
खरंच खूप खूप बिकट परिस्थिती आहे.
हा,
राजूदादा पाटील यांनी रोड बनवला, पण एक साईड गटार जर काढली असती ना तर ही परिस्थिती झाली नसती. त्यांनी एक साईड गटर काढायला पाहिजे होता तर लोकांच्या घरात पाणी नसतं घुसलं. आज लोकांना खरंच खूप त्रास होतोय. नुसता एक दोन घंटे पाऊस काय पडला त्यांची परिस्थिती बेकार करून ठेवलेली आहे पावसाने. काय करायचं काय, लोकांनी जायचं कसं, मुलांना शाळेत आणणं न्यायला सुद्धा त्या लोकांना त्रास होतो. अशा प्रकारे त्यांच्या हे बघा स्वतः मी एवढी भिजली आहे, एवढं कमरे कमरे एवढं पाणी त्या बिल्डिंग मध्ये घुसलेलं आहे. त्यांची वस्तू सगळ्या खराब झालेल्या आहेत.
ते ते पिळायला पाणी आम्हाला.
मीटरला पाणी लागतंय. हा, पुढे या की.
कॅबिन बरोबर आहे, शॉक लागेल, काय लागेल, बरोबर आहे.
मग काय तर. हा. शॉक लागला, कुणाचा जीव गेला तर मग आम्ही काय करायचं? कोण जिम्मेदार राहील या गोष्टीचा? मग मग
हा, ही रोड उंच झालं, सगळं बिल्डिंग मध्ये पाणी घुसायला लागलं.
मग यांनी गटारी गटारी केल्या नाही त्या.
उंच झाल्यामुळं बिल्डिंग मध्ये पाणी घुसतंय. पहिलं आमच्या बिल्डिंग मध्ये एवढं पाणी घुसत नव्हतं. जर बारशाला येतं टाकीत घाण पाणी, सगळं गटारीचं पाणी घुसतंय. आम्ही राहायचं कसं इथं सांगा? त्या लाईटीला लागतंय, येणार जाणार, त्यात कुणी चिटकलं तरी काय करायचं सांगा? हा, ही रोड उंचमुळे झाल्यामुळेच पाणी बाहेर जात नाही. त्यांनी आम्हाला सोय करून द्यावी, गटर काढून द्यावी, आमचं एवढंच म्हणणं आहे. येणार जाणाऱ्याला बी राहू द्या चांगलं, पण आम्हाला पण चांगलं पाहिजे. सांगा, आम्ही एवढं गरीब लोकांनी जागा घेतली, कसं करायचं?
गटारीची सोय झालीच पाहिजे आमच्या इथं बिल्डिंग मध्ये.
हा, गटारीची सोय झालीच पाहिजे ना आम्हाला. सगळं गटारीचं रिटर्न पाणी आमच्या
आम्ही रो आमदार
रस्ता रस्ता कोणी बनवलाय?
आतमध्ये घुसतंय.
आमदारने बनवलंय. आम्ही आमदाराला तेव्हाच म्हणलं होतं, आमच्या बिल- राजू पाटील, आम्ही तेव्हाच म्हणलं होतं आम्हाला पहिली गटर बनवून द्या, तर पुढची गटर का नाही बनवली ह्यांनी? रस्ते बनवले पण गटारीची काही सोय नाही लावलेली आहे.
मग ती गटारीचंच पाणी येते आतमध्ये Return.
मग हा.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.